लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा तालुक्यासह ग्रामीण भागात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सकल मराठा समाजाचा रास्ता रोको. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यासह ग्रामीण भागात मुख्य रस्त्यावर आज मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मराठा आरक्षणासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं पूर्णा शहरातील पूर्णा झिरो फाटा रस्त्यावरील राजमुद्रा चौक तसेच तालुक्यातील चुडावा, पिंपळा भत्त्या, लिमला फाटा, ताडकळस, देगाव फाटा, धनगर टाकळी फाटा, सुहागण येथे शिरड शहापूर ते पूर्णा आदी गावांसह असंख्य मराठा समाज बांधवांनी ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करण्याचे आदेश दिले. महाराष्ट्र सरकारने आरक्षणासंदर्भात अध्यादेश काढला, परंतु त्याचे कायद्यात रूपांतर केलं नाही. त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं, मराठा समाजातील सगळे सोयऱ्यांना आरक्षणाचा लाभ देण्यात यावा, या मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ पूर्णा शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यावेळी ठिकठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. आंदोलन या दरम्यान दिव्यांग बांधव, ॲम्ब्युलन्स, परीक्षार्थी विद्यार्थ्यांना अतिआवश्यक वाहनांना मात्र आंदोलनकर्त्यांनी रस्ता खुला करून देण्यात आला. रास्ता रोको आंदोलन 30 ते 40 मिनिटे शांततेत पार पडलं. त्यानंतर रास्ता रोको आंदोलनाच्या ठिकाणी प्रशासनाला आरक्षणाच्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. त्यावेळी नायब तहसीलदार प्रशांत थारकर, तलाठी गोरे उपस्थित होते. रास्ता रोको आंदोलनासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व पूर्णा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी शहरासह तालुक्यात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रास्ता रोको आंदोलनाचे आयोजन पूर्णा शहरासह तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आले होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी.
मध्ये खेटर राहील एवढं ध्यान ठेवा आणि ह्याच पद्धतीने मराठा समाज पुढे मार्ग आंदोलन करेल.
या अगोदर तुम्ही बोलताना असा उल्लेख केला की खोके सरकार म्हणले आणि धोके सरकार बी म्हणताय.
हो.
काय सांगायला याबद्दल?
काय सांगाय म्हणजे काय, ह्या वेळेस दोन्ही सरकारने पाहत असाल, हे लबाड तिघं बी आज सत्तेत असणारे तर महामूर्ख लबाड आहेत आणि विरोधात असणारे ह्यांनी सुद्धा आम्हाला फसवलंय. कारण काँग्रेसच्या काळात आरक्षण दिलं, त्यांची जबाबदारी होती ते आरक्षण कोर्टामध्ये टिकवण्याची, पण टिकवलं नाही. पुन्हा भाजप सरकारनं आरक्षण दिलं, त्यांची जबाबदारी नव्हती का? यांनी संसदेमध्ये इकडं आश्वासन द्यालेत आणि त्याच आश्वासनाला प्रतिशक्ती निर्माण करून कोर्टामध्ये नेऊन आम्हाला झुलवत ठेवालेत आणि आम्हाला विरोध करून ते आरक्षण आमच्याकडून हिसकावून गेलेत. तसंच समाजाची फसवणूक होत आहे, म्हणून आज समाज यांच्या शब्दावर भरोसा ठेवून नाही.
पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.